MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
विजेचा लपंडाव त्वरित बंद करून सुरळीत वीज पुरवठा करा. युवा शिवसेनेचे कार्यकारी अधिकारी अभियंता यांना निवेदन. मारेगाव तालुक्यातील कुंभा भागातील मागील एका महिन्यापासून अनियमित व वेळोवेळी वीज पुरवठा खंडित होत आहे. यामुळे वीज उपकरणे खराब होत आहे. तसेच सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने जीवाची लाही होत आहे. वयोवृद्ध नागरिक व लहान बालके यांना मोठा फटका सहन करावा लागत आहे. वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे वयोवृद्धांना जीव गमावण्याची पाळी येत आहे. याबाबत आपणास कदाचित काहीच वाटत नसेल, कारण की आपण थंडगार हवेत राहत असाल. या सर्व गंभीर समस्येबाबत आपणास गावकऱ्यांनी वारंवार कळवले तरी आपण याकडे कानाडोळा केला स्पष्ट दिसतोय. कारण मागील 15 दिवसांपासून वीज केंद्रातील VCB Paul direct होऊन सुद्धा आपण तो दुरुस्त करू शकले नाही. यावरून आपली तत्परता दिसून येते. याबाबत आपला सत्कार सुद्धा व्हायला हवा सर. असो तरी वयोवृद्ध नागरिक बालकाचे होणारे हाल पाहून आम्ही मात्र व्यथित झालो आहोत. त्यामुळे विद्युत पुरवठा सुरळीत चालू ठेवा या संदर्भात निवेदन सादर करतो. मात्र समस्या येत्या 4 दिवसात सोडवावी, अन्यथा विद्युत कार्यालयासमोर समस्त गावकरी उपोषण करणार. मात्र या उपोषणस्थळी अनुचित प्रकार घडल्यास याची जबाबदारी आपल्यावर राहील. यावेळी निवेदनावर सह्या सरपंच अरविंद ठाकरे, सरपंच टाकळी कोथुर्ला सरपंच, नगराध्यक्ष डॉक्टर मनीष मस्की, मारेगाव युवा सेना प्रमुख मयूर ठाकरे यांच्यासह अनेकांच्या सह्या आहेत.